नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी आपण आलो आहोत आपल्या ऊसाच्या रानामध्ये, जिथं आपण ऊसाला दुसरा बेसल डोस दिलता आणि दुसरे बेसल डोस नंतर ऊसाची कशा प्रकारे वाढ झालेली आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण जवळपास माझ्या मते पंधरा वीस दिवसापूर्वी एक बेसल डोस दिलता, दुसरा बेसल डोस समजा एक महिना तीस दिवसापूर्वी. तर त्या बेसल डोसनुसार आपल्या ऊसाची वाढ कशी झाली, आपल्या ऊसात फुटवा कसा निघाला, आपल्या ऊसावर ग्रीनरी कशी आली हे आपण इथं चेक करूया. तुम्हाला मी इथं दुसरा बेसल डोस कोणता दिलता या स्क्रीनवर दिसत आहे मित्रांनो. हा आपला दुसरा बेसल डोस इथं आपण ऊसाला दिलता. लवकरच आपण इथं तिसरा पण बेसल डोस आपण ऊसाला देणार आहोत. त्यापूर्वी आपण आपल्या ऊसाची वाढ, ग्रीनरी आणि ऊसाला फुटवा कशा प्रकारे आलेला आहे हे बघणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या ऊसाची वाढ आहे मित्रांनो दुसरा बेसल डोस दिल्यानंतर, आणि ऊसाची वाढ बघू शकता. तसेच ऊसावर इथे ग्रीनरी पण बघू शकता कशा प्रकारे एकदम जबरदस्त अशी ग्रीनरी आपल्या ऊसावर आलेली आहे. आणि फुटव्याचा जर विचार केला तर इथं आपण फुटवे बघूया, किती जबरदस्त असे फुटवे ऊसाचे तयार झालेले आहेत मित्रांनो. आपण ऊसाचा जेटा कोंब इथं काढलेला नाही, पारंपरिक पद्धतीनेच आपण ऊस घेतो. जेटा कोंबची आपल्याला आवश्यकता नसते, कारण आपण अशाच पद्धतीने ऊस घेऊन एकरी ऐंशी टनापर्यंत ॲव्हरेज घेतो मित्रांनो. यावर्षी आपले एकरी नव्वद टनाचं ॲव्हरेजचं टार्गेट आपण इथं सेट केलेलं आहे. पारंपरिक पद्धतीनेच जास्त मेंटेनन्स आपण ऊसासाठी करत नाही मित्रांनो, कारण हे एक बहुवार्षिक पीक असल्यामुळे याच्यात आपण तेवढा वेळ घालत नाही. आपण जास्त मेंटेनन्स हे भाजीपाला पिकाकडे देत असतो. तरी पण तुम्ही ऊसाची ग्रीनरी बघू शकता आणि ऊसाची वाढ बघू शकता, म्हणजे पूर्णपणे रान एकदम झाकलेलं आहे. आता आपण याला पाटी मारून घेणार आहोत. पाटी मारण्यापूर्वी आपण या सरीमध्ये इथं खत शिपणार आहोत आणि ही माती आहे याच्यात वडून घेऊन आपण इथे रान पाणी इथं देणार आहोत मित्रांनो. आपल्या ऊसाला ठिबक पण नाही येतं, आपण इथं रान पाण्यावरच ऊस घेत आहोत. अशा प्रकारे दुसऱ्या बेसल डोस नंतर ऊसाची एकदम जबरदस्त अशी वाढ झालेली आहे मित्रांनो. फुटवा जबरदस्त निघलेला आहे आणि याच्यावर ग्रीनरी पण जबरदस्त आहे मित्रांनो. आपण तिसरा बेसल डोस लवकरच दिला जाईल इथं ऊसाला आणि तिसरा बेसल डोस कोणता दिला जाईल हे पण आता या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर जरूर करणार आहोत मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याच्या व्यतिरिक्त ऊसाला काही आणखीन आवश्यकता आहे का, असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.